नमस्कार मंडळी, तर मी सायली स्वागत करते तुमचं sanick vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि सर्वात आधी तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा
आणि दीपावलीच्या पण खूप खूप शुभेच्छा.
आणि दीपावलीच्या पण खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही लक्ष्मीपूजन कसे करतो ते तुम्हाला मी दाखवणार, तर तुम्ही कंटिन्यू राहा बघण्यासाठी.
आता पाऊस सुटलेला आहे, वारा वाहतोय, ते सायलीचा विचार आहे का रांगोळी काढू का नको?
रांगोळी नको काढू असं मला वाटत आहे, कारण
काढू नको बेटा. बाबू तुला काय वाटते, काढावी का ना काढावी? का ना. पाऊस आलेला आहे आणि इथे
आणि मी आलेलो आहे.
सायलीची धांदल झालेली आहे.
सायलीची दांदल आहे. आता पण
आणि मी आलेलो आहे.
होणार एक नंबर. देवाला म्हणजे आता सकाळी फटाकडे वाजवणार देव.
सगळ्यांना जागवणार.
ए रांगोळीसाठी कवर बघा, तालपत्री भाताला आवरी तालपत्री नाही पण रांगोळी आमची तर बघा चार तास एक पंक्ती करायला चार तास गेलत, चार तास चार तासाने एक तो पंक्ती कारलेली, पण ते पावसाने वाट लावली. आणि तस्मई आमची बघा तिथे
तर बघा आंधी तुफान वादळ वारा आलेला आहे आणि सगळे रांगोळ्यांचा पांगोला झालाय आमचे. आता इकडं हे चिंबोऱ्या म्हणतात.
चावली माझी चिंबुरी.
काय आहे दाखवा, बघू दाखवा.
तिचा चावली म्हणजे डायरेक्ट चावा मारला आणि तिचा शिंगरा
पिंगरा करून टाकला. या चिंबोऱ्या गावल्या. या कचक्या काय करा खावा लागलेला
मग
नाही, ऐकायला चालवलेला आम्ही. तुम्हाला हवे असतील तर डीएम करा.
आमची तर
फ्री फ्री ऑफर नाही आहे आता सध्या तरी. लक्ष्मीपूजन आहे ना, तर देवी आईसाठी तांदळाची खीर बनवणार आहे. हे मी बनवायला ठेवलेलं आहे सध्या. तांदूळ शिजून शिजत ठेवलं, दूध टाकलंय. कॅमेरा धरायला कोणच नाही. एक ते चिंबोऱ्या बांधताना त्याचे पाय. तर पहिले पाण्याने शिजवायचं तांदूळ आणि नंतर दूध टाकून दुधाने शिजवायचं आणि त्यानं काय ड्रायफ्रूट असते ते टाकायचं आपल्याला दिसताना ड्रायफ्रूट. आणि मग आता वेलची टाकून घेतली. आणि तुमच्या इथे केशर असला तर टाकू शकता, माझ्या इथे नाही आहे तर मी नाही टाकत आहे सध्या.
इथं आपली खीर रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. खूप वास तर छान येतंय. फर्स्ट टाइम मी केलेले आहे तांदळाची खीर, आमच्या मम्मीची रेसिपी आहे ही. इथं तूप बीप टाकून झालेले आहे रेडी. गॅस बंद करते. सारखी अशी ढवळत राहावं लागते आणि चिकटते. मी शॉर्टकट घेतलेला आहे रांगोलीचा, फुलांची. पाऊस पडला सगळा वाला वाला. यांची दर्शन केला, इथं पाऊस आलाय परत. माझी रांगोळी झाली, पाऊस आला नाही हो तर नाही घेणार करणार मी परत अक्करमशा पाऊस. तयारी झाली. कौशू इथं बघ, कौशू ती सरळ ती बाई आली ती बघ. उभा राहा. कौशूची तयारी झाली. इकडं बघ, बघतस काय? उभा राहा. झाली. हाय कर, इथं बघून कर, इथं बघ, बघतस का? यो नाही बघ, राहू दे चल. आई आला नाही, आई म्हणते जा. आईला सांग
सांगा ना सोनू.
त्या अंगाना पाहिजे त्याला.
एक तर मी कणा भरतंय झटपट, असा टाईम झालाय आम्हाला. कौशिकचा पप्पा गेलाय हॉस्पिटलला, त्याच्यामुळे मला एकटीलाच करावं लागते सगळं. ते एकटा म्हणजे अर्धे वाटून आहेत ते पर्यंत होऊन जाईल माझं. तसं झटपट आमचा आयो अरेंजमेंट करून ठेवते.
इथं मी पोस्टर लावून घेतलाय. इथं पाट वगैरे मांडून घेतला मी आणि कारण कौशिकचा पप्पा अजून आलेला नाही आहे.
बाकीची मांडणी करू आपण.
कौशिक पण काय ऐक नाही. तो बघा हार उरवला, म्हणजे आटपाच्याच पलीकडे आहे तो पोऱ्या.
बघू शकता तुम्ही हे नाही ना कुटुंबा. आणि इथे सगळा लक्ष्मीपूजनाची तयारी करत आहे सायली, बघू शकता.
जा जाऊ हो
आई तर चिपकवलं असतंच ना कॉईन टेपशी.
हो, मला तेच करायचं होतं पण मला वेळ नाही भेटला तर काय करणार आहोत. आता मी लक्ष्मीपूजनाला सुरुवात करते. थांबा, चालू नका करू बाबा.
ते बघू शकता कौशिक आमचा मस्ती करते. ए कौशिक प्यार कसा करते, प्यार कसा करते, <laughs> असा करते. <laughs> अरे हाय कर सगळ्यांना कौशिक, हाय कर
करून ठेवायचे आहेत. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पण विधिवत लक्ष्मीपूजन करणार आहोत.
ये.
तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवट.
आणि इथे पूजेची तयारी चालू आहे.
दीप प्रज्वलन.
दीप प्रज्वलन झालेला आहे सायलीबाईंच्या हस्ते. दीपावली म्हणाई सुहाणी, दीपावली म्हणाई सुहाणी. आणि तुम्हाला दाखवतो काय काय घेतलंय. बाबू थांबा परशील, बस खाली बस तिथे.
जाम पसार आहे, जाम पसार आहे.
हा बघा
केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, श्रीकेशाय नमः, काय नमः. धर धर, अरे हात कर. माधवाय नमः, प्या मम. गोविंदाय नमः. आता ना बस हा, आता बस. आता बाप्पाचा शंभू करायचा आहे आपल्याला. पप्पा एक काम करतात तिथे मी छापून घेवायच्या बोनशाच तरी असेल त्या छापून घेवायच्या. ही बघा
मिन्नी बलटा हणलेली हाय.
आणि आता आपला सर्व ऑलमोस्ट डन झालेला आहे. आरती करूया आपण. इथं ठेवतो प्रसाद. एक काम करता, यो पाणी बदलता आणि दुसरा पाणी आणता.
इथं आमचा बहुत मोबाईल बघताय. तर आरती घेवायची आहे आम्हाला.
बापा
डाळिंब खराब झालं ना?
तुम्ही बोलू बोलाचा नाही इथं उर्विल बिरविल असा. आरती पप्पा घंटा वाजवील बघ आता.
इथं बस, इथं बस ये.
देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे त्रिशूळ सूक्ष्मी जय देवी जय करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकारे जठरी जन्म विळा दाता पराक्रस्तवदनी प्रहरण पुरे गुणगाता जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे त्रिशूळ सूक्ष्मी जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेटकर विकिरणे झळके हाटक वाटी पीश सरस पाणी माणिक रसना उरवंग सुरवर रसना मृगनयनी शशिप्रवर्धना राज मदनाची जननी जय देवी जय जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे त्रिशूळ सूक्ष्मी जय देवी जय देवी ताराशक्ती अगम्या शिवभजका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण
प्रकटे पद्मावती निज धर्मचारिणी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तुस्थूळ सुष्मी जय देवी.
दुर्द्वीपे वारी मारी दुर्गत असुरा भवदुत्तरकारी वारी माया पटल प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दादी निर्धारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे त्रिशूळ.
जय.
बाय.
महालक्ष्मी माते की.
आरती घ्या, आरती घ्या, या आरती घ्या लवकर. कोण कोण घेतय? घ्या आरती. हा पप्पाला दे, पप्पा आरती घ्या. आईला आरती घ्या. आ, थांबा आता.
बस बस बस, तापलाय ताट.
बस आता आपण या सगळे नैवेद्यावर पाणी सोडूया.
इथं बस का.
मला देवलान जायचं होता हो खीर घेऊन, पण काय रे पाऊस.
इथं बस, इथं बस ये.
आता आरती करत आता बाप्पा ना कौशू बाप्पा करीन. चल बाप्पा करीन इथं. अ, आरती बघ काय खाऊ देते तुला मी. मम्मी वाले दे मम.
इथं बघ, इथं बघ, बाप्पाच्या जवळ हात जोड. फोटो करावे बाप्पाचा. ए बाप्पा, आणि मग आपण ओके टोके अजून बाप्पा हे पाया पडता. ओम महालक्ष्मी नमस्तुते, ओम विष्णुप्रियाणी नमस्तुते. ओम महा ए बारकी मम्मा, वाव दीदी आणि कवचू
खाली ठेवायचं ते.
झाला ना आपला या
आमच्या कप्पाड्याचे पूजन चालू आहे इथे. पसारा.
पसारा आणि इतका मी मेहनतीन झुललेला होता.
हे काय कोण दिला? नाम नाम मम्मा दिला. चला.
नाही मशनीचा मशनी
या. हे काय पोर आहे?
चालेल प्रसाद आता. आणि डॉक्टर आता आलेला आहे प्रसाद घेऊन.
न आला आला
दा happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
काय घेऊन आलास?
बाबाला दे, बाबाला दे.
अरे चल आपण फटाका वर चल दाखव मला.
बाबू घे.
देव सांगते व्हिडिओ कॉल माझी बघा.
हा केला ठेव फुल तरी आता घेतलेलास. या बघ, या बघ, इकडे बघ.
आता निरालाच काम.
तिचं पाय.
पावसाने आब खान करून टाकली सगळी रांगोलीची सगळे कर वाला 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 वाला.
आणि आता गाडीची आमची पूजा चालू आहे. चले किती वर्ष आले असतील गाडीला सांगतो
सात सहा सहा
हा? काय
पाच पुरी र पाच पुरी
एकच वर्ष आलाय, एकच झालाय, एकच वर्ष आलाय, एकच.
पाच पूर्ण झाली पाच पूर्ण. हो बारा आणि एकच वर्ष.
एक नंबरचा आगाव बरं आहे ह्यो, देव्या.
काय झालेस?
तर तुम्ही हार घालता तुमची हे इकडे वा. तुम्ही काय त्या नवीन नवीन या करता हो? तर ये गाडीला हार घालतील पाया परूनशी.
वाटायला वाटायला बघ. तू वजीर बाबू कला उड्या मारत.
हार वाटते का नाही विकत आणलेला हो? अ? नाही वाटत. काय बी बोलते चैतन्य, काय बी सांगते.
रश्शीत जरा मोठी आकारातली. घेऊ तुला कशा घेऊ? अच्छा घेऊ. लय प्रसाद वाटाला. भाव्या शेठ प्रसाद घ्या. घे.
हा, काय बोलू?
काय बोलू नको. हॅपी दिवाळी. हा, तुम्ही बोनस देत नाही म्हणणार, पार्टी तर दिलीच नाही गाडीची.
तू ब्लॉगिंग रे.
हॅपी दिवाळी निखिल खारपाटील.
शुभम घे. शुभम तर तुम्हाला माहिती असेल, नाही होत माहिती आहे उन्हात पोऱ्या.
उन्हाळ आहे मी उन्हाळ.
घेते घेते म्हणजे जा घे रे गोलू. अरे जे रे, अरे घे रे. नाही आवरे बोलतोय तो.
काय रे?
पप्पा घे प्रसाद घे.
आवडलं नाही तुला?
आणि ते फोटो आणि प्रसाद जा, प्रसाद जा आधी. चला पटापट सगळी जा.
ब्लॉग बघा आमचा. माल करतो सांग.
आणि इथे माल लावत आहे.
हजारची.
भर पावसात माल लावायची आहे.
कुठे आहे? थांब थांब, तर ठेवत होते आधी. गोल्या गोल्या आत पण तू तिकडे आहेस, चल.
भैया तिकडे धावत जा.
गो गो काय येतो सोबत ये, ये मामा सोबत ये.
तिकडे धावत जा.
मामा सोबत ये.
थांब थांब थांब.
अरे मोठी माल लावली ती बघा.
कडक कडक मध्ये वाजलेले आहे. चला प्रसाद वाटायला जाऊ चला. शेजारी पाजारी नाही नाही प्रसाद जे एकशे प्रसाद जे
Hi guys,
काय काय हा बरोबर आहे बरोबर आहे.
happy Diwali guys.
Happy Dussehra. आणि आता आमच्या मेन माणसाकडे सुधानगर जायचं आहे. तो शताबितावशी आलाय. पायाचं दोन तुकडं झालं तर पाय चोरलेला आहे, बघू शकता. सुधा ना प्रसाद घे, तुझ्यासाठी प्रसाद घेऊन आलेलो आहे मी.
Thank you thank you thank you बाबा, thank you.
Blog चालू आहे, काहीतरी बोल.
काय?
हॅपी दिवाळी बोल चांगले ना.
हा, तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी बाबा.
हा
सर्वांना सुखात आनंदात राहा.
टॅक्सी बस. सुशांत द्या घे, सुशांत घे.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी नको, केस पैसे नका सांग. येस युट्यूब नाही प्रसाद या मला नाही व्हिडिओ करते बाबा.
मी सुरसुरी पेटवते, थांबा आधी. अरे कलाची फटाकडे वाजवते आहे, घावा घालते जाते सगळी.
हवा का दे
इथं हात पकड सांगते तरी तू काय पकडते बघ.
दोन चार काढून ठेवते जा.
इथं जावं लागेल पावसा. देवच्या अंगावर ते पेटवून देस तुला ते हातात.
मी साईला आमच्या राहत आहे. मला ते बघा तिला.
ते नुसते घाई काला या काला करते नुसते भीतच काला घाबरे एक नंबरचे आहे. ते ठेवते कपले हे पाऊस पडा बघ. कसे काय कसे काय दादू कसला दादू? अरे त्याचे काय नाव ए.
मेरे तुम्हारे सबके लिए हॅपी दिवाळी.
काय वाजवते यू देव?
इकडे दाखव. ते अजून एक माल आहे.
हे बघ इथं बघा. अ हातान लावा, हातान माल हातान लावा तुमचे.
चक्रांची साईज बघा, जाम महाग आहे ना चक्र, हे भेटत नाही आपल्या इकडं.
हे चक्र बघ किती मोठं आणलं न्यावी.
यो पाच हजारला एक पॉकेट आहे, पाच हजार.
पाच हजाराला दोन लाखाचं, चार लाखाचे फटाकडा, पाच लाखाचा बोलते, पाच हजाराचा बोलते चक्कर. माग पाहिजे होता अजून. आय चक्कर घेऊन आलं बिटकुल उरलं बघ कसलं हे. उरा उरा परत ये घ्या, ये घ्या पटकन.
भारी काय पण भारी भारी.
तोंडावर फोटोची पाली
लाव लाव.
बाबा अरे माल बघायला लागते.
आणि इथे जर गाड्या लावल्या तर मला
बघा मेंटलपणा. चाललो फोटो काढासाठी मम्मी संचय तशी, कारण आम्हाला फोटोग्राफर कोण नाही, तर त्यांच्या इथं चाललो आम्ही फोटोशूट करायला.
आणि देवला जवळ
कारण आमचा दादूच माझा पर्सनल फोटोग्राफर आहे, पर्सनल. माझं सगळं फोटो तोच काढत असतं.
देवला जवळ
देवला जवळ बघू शकतो रिक्षा स्टँड बघा, कोळीवाडा रिक्षा स्टँड. सगळी जण पूजा करायला आली.
जरा फेकतो.
रातचे मागली तर काय मग अशी पोरं लागली मग मी आज सांगून घालून ठेवली.
याला असा लावा या.
याला अंगाला धरा.
कसं अटकल
आम्हाला माहिती आहे त्या.
हा, या भाषण द्या, भाषण द्या.
तेव्हा आवरायला असा लाव, तेव्हा हाताला
मग तसंच लावू होतो.
काय
आग लागली तर काय जाईल ते आपल्यावर नाही.
हे
गेला परत पाऊस.
उडतो बघू शकता, आमच्या इथून उडलेला आहे.
वारा कसा आहे बघ इकडं.
नको येऊ नंतर लावा, उद्याला ठेवा तो रॉकेट. आज पाऊस आहे म्हणून, पाऊस आहे म्हणून र.
तो बघ कसं झालं, वारा कसा आहे बघ, कसला फास्ट आला बघ.
बघा आयुष बघा.
तेवढं पाण्यात
अच्छी जीवाची आयुष्य. कौशिक कौशिक
तुझी तू विश नाही केला का नाही अजून? आपली दिवाळी बोललीच नाही ना अजून? कोणला पेटला आली तू.
त्याच्या हवा भरतो ना मी नेहमीप्रमाणे. हवा भरा, हवा भरा, हवा भरा.
दूध जा टाक त्याला.
भरलाय का बघ पहिले.
गेला
साखर टाकू दे, पकी नको साखर टाकू हा.
ए बाबू गेला बघ बंदूक आपला. तर आता चाललेलो आहोत आम्ही देवळात.
त्याची इच्छा होती का देवलान खीर आणायची.
ईशा
की राधे राधे.
सायलीन देवांसाठी खीर आणलेली आहे बनवून. पाणी काय घेतात सरळ देवाकडे जाऊन पाणी नाही आणलं. समजून पाणी.
वेगळा आयटम आहे काहीतरी. बाबा हे. तर सर्वांनी जेवायला इथे जेवण वाढलेलं आहे. कौशिक, कौशिक अकरा हा. कौशिक जेवलेला आहे आणि मी पण जेवलेलो आहे. इथं आता तोंड अकरा झालेला आहे.